मी मागे एका व्हिडिओमध्ये तुमच्याशी शेअर केलं होतं की माझ्या वडिलांना ऐकायला पण कमी येतं, त्याच्यामुळे त्यांच्याशी खूप जोरात बोलावं लागतं. तर मग मी जस्ट ॲमेझॉनवर सर्च केलं आणि मला मग हे मशीन दिसलं की जे मशीन लावल्या जे मशीन लावल्यानंतर त्यांना ऐकायला येईल बुवा असं. तर मग मी हे मशीन मागवलं. आता आपण कुठलंही ऑनलाईन प्रोडक्ट घेतो तेव्हा आपण त्याचं रेटिंग बघतो. तर मी त्याचं रेटिंग बघितलं, फाय स्टार रेटिंग होतं त्याला. आणि मग मी म्हटलं चला मागवून बघू. आणि झालं काय, ते नॉन रिटर्नेबल आहे, म्हणजे ते रिटर्न होणार नाही आहे. तरी पण मी म्हटलं ठीक आहे, रेटिंग चांगलं आहे, फाय स्टार रेटिंग आहे, नाही झालं रिटर्न तर नाही झालं. मग मी ते खोललं आणि मग प्रशांतजी आले आणि त्यांनी त्यांच्या हातात घेतलं आणि त्यांनी ते काढलं. हे बघा, असं आहे ते मशीन. आणि आम्ही फर्स्ट टाईमच बघतोय, आता पहिल्यांदीच मागवलं आहे दादांसाठी, कानाला लावायचं आहे जस्ट ते लेफ्ट साईडच्या. आणि मग प्रशांतजींनी जे त्या मशीनबरोबर मॅन्युअल आलेलं होतं ते सगळं रीड केलं आणि त्याच्यामध्ये जे काही दिलं होतं ते सगळं त्यांनी वाचलं. आणि बॅटरीज पण मिळालेलं आहे त्याच्याबरोबर, सेल ज्याला आपण म्हणतो ते. आणि मग ती बॅटरी पण त्याच्यामध्ये इन्सर्ट केली, त्यात टाकली ती बॅटरी प्रशांतजींनी. आणि मग ते माझ्या वडिलांना बेडरूममध्ये घेऊन गेले घालायला. तर माझे वडील अंथरुणात होते आणि त्यांना खूप गरम होतं म्हणून ते शर्टलेस होते, तर ते काही शूट घेतलं नाही. लावलं मशीन त्यांच्या कानाला. आणि इथे किचनमध्ये माझं चाललं आहे, किचनमध्ये चहा पाणी वगैरे बनवायचं काम. जसं की तुम्हाला मी आधी सांगितलं की मी योगाला जाण्याआधीच वडिलांना नाश्ता देते. तिखट रवा, ज्याला की सांजा उपमा असंही म्हणतो आपण, अगदी दोन चमचे रवा घेऊन त्याचा बनवायचा. आई एवढ्या सकाळी नाही खात, आई फक्त कोरा चहा पिते आणि त्याच्यानंतर अर्धा तासाने दुधाचा चहा पिते. आणि अकरा साडे अकरा वाजता त्या लोकांचं लंच होतं. चार वाजता परत ते चहा पिता. दादांचा मूड असला तर हो म्हणता, नाही तर नाही म्हणता, कारण त्यांना डायबिटी पण आहे. तशी ती कंट्रोलमध्ये ते पितात, गोड चहा वगैरे पितात, असं नाही की बिना साखरेचा, ते गोड चहा पिता, गोड सगळं खाता, तर प्रमाणात आहे त्यांची शुगर. आई मात्र अर्धा कप फक्त चहा घेईल, कोरा असो दुधाचा असो, चारलाही घेतला तर घेते अर्धा कप चहा. आणि मग रात्रीचं जेवण साडेसात आठला. मधून मग त्यांना खूप फोर्सफुली, आपण जसं लहान मुलांना कसं फोर्सफुली घे घे खा खा असं करून मग त्यांना खाऊ घालावं लागतं. जे पण मी त्यांना खाण्यासाठी रोज काही नाही तर काही घेऊन घेऊन येत असते. त्यांच्या भाषेमध्ये चाव म्याव, ते म्हणता काहीतरी चाव म्याव असं.
तर त्या दिवशी शेवयाची खीर केली ना, खूप छान झाली होती, वडिलांना खूप आवडली. पण आई बोलली की मला शेवयाची खीर नाही आवडत, म्हणून मी आज परत खीरपुरीचा बेत केला आणि आज तांदळाची खीर केली आईसाठी. आई मला खूप रागवली, कशाला केली कशाला केली, पण त्या दिवशी आईने खाल्लीच नव्हती म्हणून मला वाईट वाटत होतं. पुऱ्या आज मी मोठ्या मोठ्या साईजच्या बनवल्या. वडील म्हणे बाई मोठ्या साईजच्या बनव, कारण त्यांच्या घरी मोठ्या बनवल्या जातात, तर मोठ्या साईजच्या बनवल्या आज. आणि हा नेक्स्ट डे आहे ॲक्च्युली. सकाळी सकाळी इथं गॅसवरती पातेलं ठेवण्यात आलं आहे आणि इथे आईची एक रेसिपी बनवली जाते. तर पाण्यामध्ये मी गूळ टाकते आणि तुमच्यापैकी कोण गोड तुकडे बनवून खातं ते मला नक्की सांगा. हो, याला गोड तुकडे असंच म्हणतो आम्ही तरी. तर काही नाही, पाण्याचं आदन ठेवायचं, त्याच्यामध्ये गूळ टाकायचा. आम्ही लहानपणी खूपदा हे खाल्लेलं आहे गोड तुकडे आणि तिखट तुकडे. आई तिखट पण करते करायची आणि गोड पण करायची. आता त्यांच्या घरी पण होत नाही इव्हन, कारण आम्ही छोट्या होतो आणि मग कधी खूप जास्त पोळ्या उरायच्या आणि मग अन्न वाया नाही घालवायचं म्हणून आई हे बनवायची. खूप मोठा परिवार, छोट्या छोट्या मुली मुलं खाण्यासारखे. थोडंसं हाफ टीस्पून टाकलं त्याच्यामध्ये मीठ. गूळ पूर्णपणे मेल्ट झाला आहे. मी चांगलं तूप, साजूक तूप टाकलं त्या आदन आदनामध्ये बऱ्यापैकी. आणि शिळ्या ज्या पोळ्या उरलेल्या होत्या चार पाच ज्या आई, त्यांचे असे आईने तुकडे केले आणि ते त्या आदनामध्ये सोडले आणि ते चांगले शिजवून द्यायचे, एकदम मऊ त्यांना शिजू द्यायचं. आणि ते शिजल्यानंतर ते खायला घ्यायची पद्धत कशी आहे, त्याला खाय खायला घेतल्यानंतर त्याच्यामध्ये दूध पण ॲड करायचं प्लेटमध्ये घेतल्यानंतर, कारण की असं गूळ टाकलं आहे आपण गॅसवर असताना दूध टाकलं तर दूध फाटण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे ज्या वेळेस आपण ते खायला घेऊ त्याच्यामध्ये दूध ॲड करायचं. आणि तूप जर आपल्याला आवडत असेल अजून एक्स्ट्रा तूप तर ते तूप देखील घ्यायचं, त्याच्याने खूप टेस्टी लागतं. इकडे प्रशांतजींसाठी अंडे बॉईल व्हायला ठेवते. चार प्रशांतजींचा आपला बावीस किलो वजन ऑलमोस्ट कमी झालं. आईवडिलांच्या खाऊन झाल्यानंतर एवढ्या उरल्या, मी कशा खाणार आहे हे बघा. दूध भरपूर टाकून घेतलं, मी खाणार अशा. आणि आज योगा क्लास फिनिश केल्यानंतर मी विजेतामध्ये आली आहे, कारण भाजीलाही घ्यायचं आहे, वांगे घ्यायचे होते, परंतु मला इथे काय वांगे मिळाले नाही. तर मी पालक घेतली आहे. आई घाटून पालक करत असते नेहमी, मला तर येत नाही, आईलाच विचारेल. आणि हे बेसन लड्डू घेतले मी आईदादांसाठी, होप सो की त्यांना आवडतील. त्यानंतर इथे गड्डा कोबी घेतला आहे, इथे केळी घेतल्या आहे, दोनच घेतल्या त्यांच्यासाठी, मच्छर होतात ते चाचणं म्हणून. आणि प्रशांतजींसाठी काकड्या आणि लिंबू घेतले.
Hi ma'am.
Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि योगा क्लास मी जस्ट फिनिश केला आत्ता आणि आता चालली आहे घरी. योगा संपल्यानंतर मी विजेतामध्ये गेली होती. ॲक्च्युली आईन त्यांच्याकडे ना वांग्याची भाजी खूप होती, तर मी काल दादांना विचारलं, दादा काय स्वयंपाक करायचा?
तर माझे वडील म्हणतात, बाई वांगे नाही का वांगे? <laughs> आणि मी वांगे घेण्यासाठी गेली होती ॲक्च्युली, परंतु ते काळे वांगे पर्पल कलरचे छोटे छोटे आणि चिकणे ते वांगे होते, तर ते त्यांना आवडतील की नाही. मग फ्रेश पालक दिसली मला, म्हटलं चला पालक घेऊन जाऊ. आई खूप छान घाटून पालकची भाजी करत असती, जी की बाजरीच्या भाकरीबरोबर खूप छान लागते. की इतरही दोन तीन वस्तू घेतल्या. आईला माझ्या ना कुठल्याही मुलीच्या घरी जायची जाईपर्यंत हौस असते, पण तिला ना दोन दिवस झाले की लगेच तिच्या तिच्या घराची ओढ लागते पहिल्यापासून. दादांचं काही नाही, दादा मस्तपैकी राहतात, एन्जॉय करतात. म्हणजे आता ते दुःखी आहे म्हणून रोज रडतात, पण अदरवाईज दादांना आवडतं. मुली काय चार गावातच आहे माझ्या बहिणी, त्याच्यामुळे आता गावातल्या बहिणींकडे जाऊन का राहणार ते. तर माझी मुंबईची बहीण जी की <clears throat> health डिपार्टमेंटमध्ये जॉब करते बी एम सीमध्ये, आणि मी आमच्या दोघींकडेच ते येऊन राहू शकतात, म्हणजे राहतात बुवा असं. तर दादा ठीक आहे, पण आई खूप बोर झाली असंच मी म्हणेल. परंतु आईला मी म्हणते काही नाही काही नाही, जाऊ जाऊ, थांब थोडं थांब, आता इतकं ला इतक्या दिवसांनी आले, त्यात दादांची शारीरिक परिस्थिती म्हणजे थोडं हेच वाटतं ना, म्हणून मी तिला कसं तरी रोखून घेतलंय. चला आता जाते घरी, ते माझी वाट बघत असता. हा एक ताससुद्धा त्यांना खूप मोठा वाटतो. आईला असं वाटतं कधी हिचा योगा संपेल आणि कधी ही घरी येईल. तर चला आता घरी जाते एकदा. आणि वडील आंघोळ झाल्यानंतर बाल्कनीमध्ये बसतात. आणि माझे वडील ना खरं सांगते तुम्हाला, घरी पण ते ना बिलकुल शर्ट घालत नाही. त्यांना ना पहिल्यापासून ते कसं खूप त्यांचं वजन होतं ॲक्च्युली पूर्वी, आणि त्यांना ना अजूनही आता पुष्कळ वजन कमी झालं आहे, पण त्यांना खूप गरम होतं, तर ते शर्टच घालत नाही. पण इथे ना थंडी आहे खूप, तर मी त्यांना आजही टी शर्ट घालून दिला. मी डायरेक्ट नेऊन असा घालून द्यायला लागले ना, मग काही म्हणत नाही, गुपचूप घालून घेता आणि खूप छान पण दिसतं. आणि हो, खूप सगळ्या मैत्रिणी म्हटल्या की दादा बाबा शर्ट घातल्यानंतर खूप छान दिसतात, दाढी वगैरे केल्यानंतर, आणि खूप छान होते माझ्या व वडिलांची पर्सनॅलिटी. इवन मी तुम्हाला त्यांचे जर फोटो दाखवले ना, खूप भारी एकदम जबरदस्त अशी त्यांची पर्सनॅलिटी होती. आणि त्यांचं एक विशिष्ट आहे, ते बोर नाही होत, ते कसंही स्वतःला एंटरटेन स्वतःच करून घेत राहतात. आता हे कामं चालू आहे ना, तर ते तिथे बसून भरपूर वेळ ते सगळ्या कामाकडे बघत असतात. आणि I T व्हीवरती कीर्तन प्रवचन ते सगळं बघत असते. सकाळी सकाळी मी योगाला गेलेली असतानाच वडील आंघोळ करून घेतात, त्यांचे स्वतःचे सगळे कामं म्हणजे आंघोळीला जाणं वगैरे, इनर गारमेंट वॉश करणं ते स्वतःच करून घेतात. आणि इथे मी आईसाठी चिक्कू शेक बनवते, तर छोटा चिक्कू घेतला. आई म्हणे अर्धाच घे, पण मी म्हटलं छोटा आहे काही नाही, एक घेते. आणि त्याच्यामध्ये थोडीशी साखर ॲड केली आणि दूध पण मी रूम टेम्परेचरवरच घेतलं, कारण की फ्रीजच्या दुधाने आईला परत सर्दी खोकला होईल म्हणून.
का मी ओढते बैस. आणि आई बरोबर मी देखील कीर्तन बघत आहे.
संगत गुण का सोबत गुण, मी देखील आईबरोबर बसून कीर्तन बघायला लागून गेली. कीर्तन बघायला लागली, मराठी सिरियल बघायला लागली, ज्या की मी बघत नव्हते. आईला कंपनी द्यायला इथे बसते आणि बघते.
दादा डायनिंग टेबलवर बसतात जेवायला, परंतु आई किचनमध्ये अशी चटई टाकून खालीच बसते. आपली भारतीय बैठक तिला कम्फर्टेबल वाटते, कारण की घरी खाली बसूनच जेवायची सवय आणि घरी दादा बेडवरच जेवतात आणि माझ्या किचनमध्ये पोळ्या बनवायचं काम चालू आहे. मग कसं आम्ही गप्पा मारत मारत, आई पूर्ण एक पोळीसुद्धा खात नाही, खूप कमी जेवण आहे तिचं, म्हणजे अर्धी तीन चतकोर पोळी खूप मुश्किलने खाते. वडिलांचं जेवण आहे व्यवस्थित, ते जेव व्यवस्थित जेवतात. इवन त्यांना जर आपण ऑफर केलं की पापड खाता का, लोणचं घेता का, तूप घेता का, तर ते घेतात देखील आवडीने. आणि मला खूप छान वाटतं जेव्हा मी त्यांच्यासाठी काही बनवते, सिंपल साधं म्हणा, जेही काही बनवते ते आवडीने खातात. आणि माझ्या वडिलांची एक सवय आहे, स्वयंपाक बनवणारा नाही जर छान बनवला ना ते असं तारीफ करतात खूप. आणि माझ्या भावजांना तर बक्षीस देखील देतात. त्या सांगता जर काही बनवलं ना आम्ही तर दादा आम्हाला बक्षीस देता, पाचशे रुपये म्हणा, शंभर रुपये म्हणा, तर किती छान वाटतं ना. आणि हो, त्यांचे सुनेंशी खूप छान रिलेशन आहे. चिडतात तेव्हा रागवतातही, पण त्याचं भावजांना काहीच वाटत नाही. त्या बिचाऱ्या सांगतात की दादा जरी चिडतात पण काही चांगलं केल्यावर ॲप्रिशिएट करतात आणि परत प्रेमाने बोलवतात, तर त्या पण काय राग धरून ठेवत नाही. त्यांना मी देखील असंच समजून सांगते की वयस्कर लोकं ही लहान मुलांसारखी असतात. लहान मुलं कसं चिडचिड करतात तशी वयस्कर लोकंसुद्धा चिडचिड करतात. तुम्ही तुमच्या आईवडील असं समजून सोडून द्यायचं. आई तर कधी काही म्हणतच नाही, पण समजा दादा कधी मध्ये थोडेफार चिडले, आता कसं ते एक जागेवर व्यक्ती असले की त्या व्यक्तीची चिडचिड होतेच थोडीफार, तर त्यांची कधी झाली पण तर माझ्या भावजा एवढं मनावर घेत नाही.
त्या दिवशी मी ग्रॉसरी घ्यायला डीमार्टला गेली तेव्हा मी तिथून पनीर घेतलं होतं. मला वाटलं एखाद दिवशी कढाई पनीर, मटर पनीर, पालक पनीर, कुठली एक पनीरची डिश करू आईदादांना. पण आईने सांगितलं की आम्हाला पनीर आवडत नाही, त्यामुळे ते आणलेलं सगळं पनीर मीच असं रोस्ट करून खाल्लं. तर मी इथे पनीर घेतले मला रोस्ट करून, आणि ही पालकची कोरडी भाजी करण्यात आली आहे, सुकी भाजी ती आणि पनीर हे आहे.